नेहमीप्रमाणे आपण काय करायचं, दिलेली समीकरणे लिहून घ्यायची आणि त्यांना नंबर द्यायचं. पहिलं समीकरण आहे पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन, हे आहे समीकरण नंबर एक. एक्स अधिक पाच वाय बरोबर चार हे आहे समीकरण नंबर दोन. दोन्ही समीकरणांचा विचार केला तर इथे कोणत्याही चलाचा सहगुणक समान नाही. मग आपण दुसऱ्या समीकरणाला जर पाचने गुणाकार केला तर इथे एक्स चलाचे सहगुणक समान करून घेता येतील. म्हणून इथे लिहायचं आहे समीकरण दोनला पाचने गुणू. काय होईल बघा, पाच गुणिले एक्स उत्तर आलं पाच एक्स अधिक पाच गुणिले पाच वाय, पाचा पाचा पंचवीस, चल येईल वाय बरोबर पाच चोक वीस. हे आहे समीकरण नंबर तीन. आता आपण दुसऱ्या समीकरणाचं रूपांतर केलेलं आहे, त्यामुळे दुसऱ्या समीकरणाचा विचार नाही करूयात. विचार करायचा आहे समीकरण एक आणि समीकरण तीन. तर समीकरण तीन मधून जर आपण समीकरण एक वजा केलं तर एक्स या चलाचं निरसन करता येईल. म्हणून आपण इथे वजाबाकी करूयात. तर वजाबाकी करण्याअगोदर लिहावं लागेल समीकरण तीन मधून समीकरण एक वजा करू. तर तिसरं समीकरण अगोदर लिहूयात, पाच एक्स अधिक पंचवीस वाय बरोबर वीस आणि त्याच्या खाली पहिलं समीकरण लिहायचं आहे पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन. ह्यांचे आपण वजाबाकी करणार आहोत म्हणून वजाबाकीचं चिन्ह. वजाबाकी करताना दुसऱ्या क्रमांकावर लिहिल्या गेलेल्या समीकरणाच्या सर्व पदांच्या चिन्हांची अदलाबदल करायची, हे विसरायचं नाही, हे लक्षातच ठेवायचं. तर इथे पाच एक्स आहेत ते होतील वजा पाच एक्स, अधिक दोन वाय आहेत ते होतील वजा दोन वाय आणि वजा तीन आहेत ते होतील अधिक तीन. आता आपण इथे वजाबाकी करूयात. पाच एक्स मधून पाच एक्स निघून गेलं, राहिलं शून्य, ते लिहिण्याची गरज नाही. पंचवीस वाय वजा दोन वाय, उत्तर आलं तेवीस वाय, कारण की पंचवीस मधून दोन गेले राहिले तेवीस, चल आहे वाय, बरोबरचं चिन्ह वीस अधिक तीन, उत्तर आलं तेवीस. म्हणून वाय बरोबर तेवीस छेद हे जे तेवीस वाय आहेत त्यापैकी वाय आपण लिहिलं आणि तेवीस जे आहेत ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात, इथे गुणिले आहेत तिथे गेल्यानंतर भागिले होतील आणि म्हणून ते छेदाच्या ठिकाणी गेले. म्हणून वाय बरोबर तेवीस एके तेवीस, उत्तराला एक, म्हणजे वायची किंमत आपल्याला मिळालेली आहे एक, कारण की इथे तेवीसने तेवीसला एकाचा पूर्ण भाग लागला. आता आपल्याला इथे वायची किंमत मिळालेली आहे, अजून एक्सची किंमत शोधायची आहे. मग जी वायची किंमत मिळाली तीच किंमत आपण वरीलपैकी कोणत्याही समीकरणात ठेवूयात. तर समीकरण दोन हे सोपं आहे, मग त्यामध्येच ही किंमत ठेवूया. तर इथे लिहून घ्यायचं आहे वाय बरोबर एक ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. म्हणून इथे दुसरं समीकरण जसंच्या तसं लिहून घेऊयात. एक्स अधिक पाच वाय बरोबर चार, म्हणून एक्स अधिक पाच, वायची किंमत आहे एक म्हणून गुणिले एक बरोबर चार, म्हणून एक्स अधिक पाच एके पाच बरोबर चार, म्हणून एक्स बरोबर चार. हे जे पाच आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर वजा पाच होतील, म्हणून एक्स बरोबर चार वजा पाच शक्य नाही, मग पाचमधून चार वजा करायचे आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. पाचमधून चार गेले राहिला एक, मोठ्या संख्येचं चिन्ह आहे वजा, म्हणून वजा एक. एक्सची किंमत आपल्याला वजा एक मिळाली, तर त्या किमतीला देखील आपण बॉक्स तयार करून घेऊया. दोन्ही चलाची किमती आपल्याला मिळालेल्या आहेत, म्हणून इथे लिहून घ्यायचं आहे एक्स कॉमा वाय बरोबर एक्सची किंमत आहे वजा एक कॉमा वायची किंमत आहे एक, ही समीकरणांची उकल आहे. जर हे उदाहरण तुम्हाला समजलं असेल तर आठवणीने व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला इयत्ता दहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता दहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.